मला तुझं ते सगळं माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपला विमान आम्ही माझं बोलणं आणि यांचं पण त्या उमर अब्दुल्लाचं पण झालंय तर त्या पद्धतीने आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमान उस्मानाबाद तिकडच्या आम्ही हैदराबाद ला नेतोय त्यांना हैदराबादवरून सोयीचं आहे બિરાજદાર બિરાજદાર તો ગ્રુપ અટકલે કરો કાજે કરુ ન સ્વત અમિત શાહ બસલે મોદી સાહેબ કાલ રીતે આલે પૂર્ણપણે કંટ્રોલ મિત્ર

फक्त ऐका हो। ना काय झाले काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर त्याला सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले